राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आज पत्रकार परिषद घेणार आहेत. मुंबईमध्ये येऊन त्यांनी खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याशी चर्चा केलेली आहे. मुंबईतील पक्ष कार्यालयामध्ये त्यांची सुमारे तीन तास चर्चा झाली. पुण्यात अजित पवारांशी आघाडी करू नये अशी भूमिका प्रशांत जगताप यांनी घेतलेली होती. अन्यथा आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा राजीनामा देणार असल्याचंही त्यांनी आधीच जाहीर केलं होतं. त्यामुळे जगताप आज सामोपचाराची भूमिका घेणार की राजीनामा देणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.
मान्य सुप्रियाताईंनी जी काय माझ्याशी चर्चा केलेली आहे, मान्य शशिकांत शिंदे साहेबांनी जी चर्चा केली आहे, त्या अनुषंगाने त्याच करता सुप्रियाताई सुळे हे उद्याचा मुंबईतला पूर्वनियोजित दौरा कॅन्सल करून पुण्यासाठी पुण्यासाठी येत आहेत. पुण्याच्या कार्यकर्त्यांशी ते मुक्तपणाने संवाद साधणार आहेत आणि त्याच्यानंतर दुपारी पुन्हा एकदा ताईंची, माझी आणि शिंदे साहेबांची चर्चा होणार आहे आणि त्यानंतरच माझा फायनल डिसिजन हा उद्या दुपारी राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर कार्यालयात या ठिकाणी जाहीर केला जाईल.
Zee चोवीस तास.